मित्रांनो, समोर जी दावण बघत आहात ही पूर्ण दावण तपासून म्हशीची आहे. परभणी या म्हैस बाजारातील अमर शेठ यांची दावण आहे. बघू शकता मित्रांनो, लहान म्हशीपासून तर मोठ्या म्हशीपर्यंत प्युअर जातीच्या जाफर म्हशी चांगल्या क्वालिटीच्या इथं आपल्याला मिळतील. बघू शकता, पूर्ण अमर शेठ यांची दावण आहे. परभणी या म्हैस बाजारातील सर्वात मोठी दावण तपासून म्हशीची तर ही दावण आहे. समोर अमर शेठ आहे. शेठ, किती आणले आज?
एकोणतीस.
एकोणतीस म्हशी आहे. बरं बरं. किती विक्री किती झाली आता विक्री?
पाच इकले पाच.
पाच विक्री. तर मित्रांनो, ज्यांना पण म्हशी तपासून घ्यायच्या असेल त्यांनी यांच्याशी संपर्क साधू शकता. आपला नंबर सांगा ना.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न. तर म्हशी ह्या ठिकाणी भेटतील का आजच का?
इथं इथंच गुरुवारी इथंच भेटतात परभणी.
गुरुवारी गुरुवारी इथंच मिळतात. तर मित्रांनो नक्की
गुरुवार बुधवार.
तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पाहिजे तशा म्हशी खरेदी करू शकता. लहान म्हशीपासून तर मोठ्या म्हशीपर्यंत सत्तर हजारापासून तर एक लाख वीस तीस हजारपर्यंत म्हशी इथे मिळतात, चांगल्या जाफर क्वालिटीच्या.
बघा इकडे अगोदर
मित्रांनो, म्हशीचा व्यवहार चालू आहे.
बुलबुल
तीन महिन्याची म्हैस आहे.
आहे का दूध गंगा आहे ते दूध गंगा तान्यामध्ये
या म्हशीचा व्यवहार चालू आहे, बघू शकता.
हा
आलीवाडी बाग.
मला केवढा घेतो म्हणा.
हो, तू आता त्या मग बोल.
नाही, आता बोला
नाही, अजून ते बोल बोलते आम्हाला काय ते.
त्या आकारात बोला तू बोला माझ्यावर पाच. बघा या.
बघू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे. तीन महिन्याची म्हैस आहे, आठ नऊ लिटर दूध आहे म्हशीला.
पुढं चालला.
तीन तीन महिने लागलेले आहे दादा.
अमर अमर शेठ यांच्या दावणीची ही म्हैस आहे.
सात वासरू आहे.
सरकार सीझन मध्ये मैची आली उन्हाळ्यामध्ये
हा.
दातीला सहा दात आहे.
तीन महिन्याला चार आठ दिवस मध्ये नाही तर अजून चार आठ दिवस वर.
काठेवाडी पिल्लू काठेवाडी.
कुठे कुठे?
हा बाद मध्ये सौदा झाल्यावर मग किटकिरीचं काम नको.
हा, ते हा खरं आहे, खरं आहे.
हा ते त्याच्यामुळे अगोदर सांगायचं गिऱ्हाईकाला पटलं तर घे ना तर सोडून दे.
कसं करायचं सांग बरं, कसं
घेतो आता.
त्याच्यात ते भेटत त्याला आणखी फाशी नाही लावायची.
दोन वर.
बघू शकता मित्रांनो, म्हैस चांगल्या क्वालिटीची आहे, साफसुथरी म्हैस आहे.
इथं काय चौदाचा व्यवहार चालू तो मोबाईल हे करायला
बाबा.
खरं नाही.
हो.
म्हणा केवढं
व्हिडिओ बना.
बघू शकता, म्हैस तपासून म्हैस आहे.
जमते जमते.
मित्रांनो, अशा प्रकारे सौदा चालू असतो, बघू शकता. मित्रांनो, ह्या म्हशीची विक्री झाली आहे. कोणी घेतली? होय,
या मामा त्र्याण्णवला दिली.
तुम्ही घेतली का? कशी घेतली?
त्र्याण्णव.
त्र्याण्णव हजार रुपये. किती महिन्याची?
तीन महिने.
तीन महिन्याची. तपास. नाव काय आपलं?
गुलाब मारुत असा.